आले आले आले. हो हो सागर दादा बोलवते.
एक मिनिट
समोरच्या बाजूला.
आपला या
हे लिंब बिंब जरा दाखवा.
हो आले की. हो सागर दादा ठीक आहे, आले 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 आले. अभिषेक सर कुठे?
या
welcome sir आलेत ना? हा आलेत.
गर्दी कमी करा
जरा इकडे पुढची गर्दी कमी करता का?
लिंब बघताय आपण, हे गळून पडलेले आहे. शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेलं पीक हे आता असं जर गळायला लागलं तर शेतकऱ्यांनी करायचं काय म्हणून ते हवाल दिलं आहे. पाणी पूर्ण ह्याच्यामध्ये साचलं होतं, आता त्यांनी चर काढून थोडं पाणी पास केलेलं आहे. परंतु ही लिंब अशी जर गळून पडायला लागली तर शेतकरी नक्कीच अडचणी. बाबा किती एकर मध्ये जागा आहे आपली? किती जागा आहे? एक एकर मध्ये आहे. दरवर्षी आपण पीक घेता काय? दरवर्षी
लागत नाही कारण मुळी चलत नाही पाण्यामुळे. पाणी सकाळी काढून दिलेलं आपण.
अच्छा, पाणी काढलेलं आहे.
पाणी साचल्यामुळे मुळी हे जी नासलेली आहे आणि नवीन मुळी फुटत नाही. नवीन नवीन मुळी फुटली की वर हस्तभार लागत नाही.
अच्छा अच्छा, या इकडे.
त्यामुळे पुढचा भार पूर्ण टोटली फेल जातो.
या इकडे बुवा, या.
अभिषेक भैया या पुढे चला.
हा
नाही, हाय साहेब, बस. फुलं हे पण गळणार आता कंटिन्यू.
अभिषेक
गळणार आहे
हा, गळून जाणार.
थोडासा पाठीमागे घ्या.
केशव बापू आपला पण राहू द्या.
शेठ खरं तर आज आपण सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहात, माढ्याचा देखील दौरा केलेला आहे, आता बार्शीमध्ये आहात.
कोणी मध्ये नका घालू.
काय एकंदरीत परिस्थिती तुमच्या नजरेस पडलेली आहे, कशा?
अ, परिस्थिती अशी आहे, आता माझ्याबरोबर माझे आमदार आहेत आणि बाकी इथले ग्रामस्थ आहेत, माझे सर्व अधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, कृषी अधिकारी, आमचे सगळे फळ उत्पादनचे अधिकारी आणि काही पदाधिकारी पण आलेले आहेत. आज पाहिल्यानंतर एकदम सुन्न झालो आम्ही, कारण वर्षभर केलेली मेहनत आणि अशी काही फळं ज्या वेळेला हाताशी येतात आणि ती जे आता गळायला लागलेले, हे लिंबोणीचं आपण पाहताय, हे गळतायत. आता हे अधिकाऱ्यांना विचारलं, ते बोलले तर हे पण राहिलेले आहेत, ते पण गळून जातील, कारण पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे तो होत नाही. नवीन पालवी खाली मुळे फुटायला लागतात, ती फुटत नाही आहेत. आणि अशा अनुषंगाने आत्ता मी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, त्याचे पंचनामे होतील.
नंतर मग बाजार समितीत आम्ही सगळ्यांनी मिटिंग आयोजित केलेली आहे. त्या मिटिंगमध्ये अधिकाऱ्यांना सगळ्यांना आम्ही सांगूया आणि आमची भावना आहे की जास्तीत जास्त यांना भरपाई कशी देता येईल. काल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, काही आमदार प्रत्येक ठिकाणी येऊन गेले. या ठिकाणी काही लोक आले, मी सुद्धा आलेलो आहे. <clears throat> आज इथले आमचे माझ्या आमदारांना घेऊन, माझ्या अधिकाऱ्यांना घेऊन, आमच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन आम्ही आज जवळजवळ दहा बारा गावांचा दौरा केलेला आहे. माढापासून सुरुवात केलेली आहे, ते आता आम्ही इकडपर्यंत आलेलो आहे. अजून काही ठिकाणी आम्हाला जायचं आहे, परंतु जी वस्तुस्थिती बघितली ती आम्ही वरती सांगणार. आणि जी आता येणारी मंगळवारी कॅबिनेट होईल त्या कॅबिनेटमध्ये जी परिस्थिती आहे ती संपूर्ण आम्ही विस्तृत करणार. आणि मग आम्ही आता तो निर्णय तर झालेलाच आहे, भरपाई तर द्यायचीच आहे, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. परंतु वेगवेगळ्या काही मागण्या आहेत, त्या मागण्याचा सगळा आम्ही अभ्यास करून जास्तीत जास्त कशी भरपाई देता येईल याचा आम्ही विचार करतो.
सर, खरं तर पंजाबमध्ये ज्यावेळेस अशा पद्धतीची अतिवृष्टी आली तिथे हेक्टरी पन्नास हजार मदत दिली गेली, एकरी वीस हजार रुपये मदत दिली गेली. महाराष्ट्राच्या त्या मानाने महाराष्ट्रामध्ये खूप तुटपुंजी मदत मिळते, तर यामध्ये काही वाढ होऊ शकते का या सर्व मदतीमध्ये आणि त्याचे काही निकष जे आहेत ते बदलले जातील का?
प्रयत्न चालू आहे, आपण बोलला ते बरोबर आहे, परंतु हरियाणा, चंदीगड किंवा ही राज्य थोडीशी छोटी आहेत. महाराष्ट्र आपलं लय मोठं राज्य आहे, आपल्याला माहिती आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही तो प्रयत्न आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री करतायत की आपल्याला जो एन डी आर एफचा जो काय हे आहे तो निकष बदलून आणखीन काय वाढ करून देता येईल, जसं आपण बोललात त्याप्रमाणे तो आमचा प्रयत्न राहील. आणि जे काय आमच्याकडं खातं आहे, रोजगार हमी योजना आहे, फलोत्पादन आहे, तर त्या माध्यमातून परत शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी मग जे काय आमच्या माध्यमातून करतील ते आम्ही करू, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ते करतील आणि सगळ्यांनी हातभार लावला तर हा जो शेतकरी आज जो खचलेला आहे त्याला पुन्हा उभा करता येऊ शकतो.
खरं तर मराठवाडा असेल किंवा सोलापूरचा हा पश्चिम महाराष्ट्राला हा भाग जो आहे, शेतीच केवळ गेलेली नाही, पिकं गेलेली नाही, तर पिकासोबत मातीसुद्धा खरवडून गेलेली आहे. तर रोजगार हमी योजनेतून काही विशेष त्याच्यासाठी वेगळी योजना असणार आहे का, काय मदत करणार?
हां, आम्ही त्यामध्ये मगाशी पाहिल्यानंतर मगाशी त्यांना तसल्ली दिली काही शेतकऱ्यांना <clears throat> की जी वस्तुस्थिती आहे, एखाद्या वेळेला पीक नाही आलं, पीक कुजलं ते पुढच्याला घेता येतं, परंतु जमीनच खरडून गेल्यानंतर लोक कातावरती काय घेणार आणि ते दगड गोटे सगळे येतात, तर त्याचं काय दुरुस्ती करता येईल तो आम्ही विचार करतोय. आणि मग आमच्या माध्यमातून जे काय बांधबंदिस्ती असेल किंवा अनेक काय असेल ह्या माध्यमातून शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत आणि रोजगार देण्याचं काम आम्ही आमच्या खात्यातनं करू.
खरं तर अजितदादा काल परांड्याच्या दौऱ्यावर होते आणि तिथे थोडंसं शेतकऱ्यांमध्ये आणि त्यांनी असे असं म्हणाले की बाबा आम्ही लाडक्या बहिणींसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये देतोय, तर मग पैशाचं संयम आणता येत नाही आहे मदत करताना किंवा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये. दादांनी खरं तर संयम पाहणं अपेक्षित होतं. काय
दादा दादा आहेत. आज आपल्याला माहिती आहे, काल एकनाथ शिंदे साहेब येत असताना जवळजवळ पन्नास गाड्या दहा हजार किट बरोबर घेऊन आलेले होते की ऑन the spot की ज्याला अडचण आहे. आता आम्ही पण जो दौरे करतोय, आम्ही पण वरती साहेबांना कळवून टाकलं की माढ्याच्या दोन तीन गावांमध्ये अक्षरशः घरामध्ये चिखल साठलेला आहे, पाणी साठलेलं आहे आणि संपूर्ण जर पाहिलं तर काहीच उरलेलं नाही आहे.
हम्म.
पाच दिवस ते बाहेर आहेत. इथं पुढं आलो आपल्या तालुक्यात, तिथं पण एक गाव असं आहे, सहा दिवस झाले लाईट नाही, काय नाही, बाहेर आहेत. साखर कारखाने किंवा सेवाभावी काही संस्था आहेत त्यांना जेवण पुरवत आहेत आणि त्यासाठी आमचा पण जीव तुटतोय की ह्यांना व्यवस्था व्हावी आणि म्हणून युद्ध पातळीवरती जे पंचनामे चालू आहे त्याचं कारण ते आहे. परंतु ज्या घरांमध्ये काहीच राहिलेलं नाही त्यांना काहीतरी तातडीने देणं गरजेचं आहे, त्याचा आम्ही विचार करतो.
खरं तर फलोत्पादन खातं आपल्याकडे आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या सिन्यापट्ट्यात मोठ्या प्रमाणात फळबागा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात होत्या, त्या देखील सगळ्या वाहून गेलेल्या आहेत. तर केंद्राकडून विशेष निधी जो आहे तो आपल्या खात्यासाठी काही वर्ग करता येऊ शकतो किंवा त्याची मागणी काय करणार आहे?
जी परिस्थिती आणि वस्तुस्थिती आहे ती आज आम्ही स्वतः पाहिलेली आहे आणि ते आम्ही शिवराजसिंग चौहान साहेब आहेत त्यांच्याकडे आम्ही ते मांडणार आहे. कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये दिल्लीला जाण्याचं माझं प्रयोजन आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना सांगून दिल्लीला जाऊन ही वस्तुस्थिती सांगून जास्तीत जास्त निधी आणून पुन्हा ह्यांना उभं कसं करता येईल यासाठी माझा प्रयत्न राहील माझ्या खात्याच्या माध्यमातून. म्हणून आज आपण लिंबू पाहिलं जर हे लिंबू जर झाडावरच राहिलं नाही तर मग पुढं लोकांना वापरायला कसं मिळेल, म्हणून अशा ज्या काय ॲक्टिव्हिटीज आहेत त्या पूर्ण करून आम्ही त्यांना उभं करू.
शेठ, खरं तर राज्यातील आणि जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात खचलेला आहे, काय आव्हान असणार आहे?
खचलेल्याला उभं करणं आमचं काम आहे, महायुती सरकारचं आमचं काम आहे. कुठल्याही शेतकऱ्याला खचू देणार नाही. आता निसर्गापुढे जर तुम्हा आम्हाला कोणाला जाता येत नाही, जे झाले, कारण आम्ही विचारलं लोकांना तर त्यांनी सांगितलं की ह्या अगदी पन्नास साठ सत्तर वर्ष असा पाऊस कधी आम्ही पाहिलाच नाही आणि म्हणून करता जी काय आज घडलेली घटना आहे त्याला आपल्याला सामोरं तर जावंच लागेल. आणि मग नदी काठची गावं आहेत त्या लोकांनी पुनर्वसन सांगितलं, पुनर्वसन.
साहेब सर संकटात भरपाई द्या, सगळे गेले, काय राहिले नाही.
घ्या पावसात भिजताना एक शोध. घ्या. पावसात भिजताना छत्री.